हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने मटकीची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी झटपट होते पण खायला तेवढीच चविष्ट अशी भन्नाट तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी मटकी घेतलेली आहे. मटकी भिजून मटकीला मोड आणलेले आहेत. तर चला मटकीचं एका साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी तडतडली की इथे मी सात ते आठ पाकळ्या लसूण बारीक कट करून घेतला होता. लसूण घालायचा आणि तेलावर व्यवस्थित आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की कढीपत्ता घालायचा. कढीपत्तासुद्धा तेलावर छान तडतडला की आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी पाच ते सहा मिरच्या मधनं कट करून घेतल्या होत्या. मिरच्यासुद्धा तेलावर छान तडतडल्या की इथे मी मीडियम साईजचे बारीक दोन कांदे घेतले होते. कांदा आपल्याला बारीक कट करून कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला तेलावर छान ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर कांदा परतत असताना आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर सुद्धा छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. परतल्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतला होता बारीक कट करून. टोमॅटो घालायचा आणि कांद्यावर व्यवस्थित आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला मटकीची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता टोमॅटो छान कांद्यावर व्यवस्थित मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण काही मसाले ॲड करणार आहोत त्यात. तर इथे मी अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला वापरला तरी काही हरकत नाही. तर मसाला घातला की आपल्याला परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जी आपण मटकी घेतली होती आपल्याला ती मटकी घालायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मटकी घातल्यानंतर परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मटकी मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. मटकी मिक्स केली की आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी भन्नाट चवीची मटकी होते. इथे पाहू शकता तुम्ही खूप काही आपण मसाल्याचा सुद्धा जास्त वापर केलेला नाहीये. मिरची घातलेली आहे त्यामुळे ह्या भाजीला अगदी छान अशी चव येते. तर मीठ घातल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पाणी घातल्यानंतर परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही जर या पद्धतीने मटकीची भाजी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून मटकी छान व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर अधनंमधनं आपल्याला मटकी हलवत राहायची आहे, म्हणजे खाली लागणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी दोन ते तीन वेळा मटकीची भाजी हलवली होती. तर शिजल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते, खूप छान अगदी मऊसूद ही मटकी शिजलेली आहे. तर ही मटकी तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संग सुद्धा खाऊ शकता. मिक्स केल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी आजची मटकीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.